जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
करी महादेव. महादेव त्याचं भजन करतो आणि हा बाबा त्याची पूजा करतो. किती सोपं आहे. म्हणून रामाने जिथे जिथे भगवान शिवाची पूजा केली, जे लिंग स्थापन केलं, त्याचं नाव आहे रामेश्वर. मग कुठे असू द्या, ते नाव काय तर रामेश्वर असू द्या, दोघांचं सारखे पण. सांगू का? ऐका, हाही शत्रूचा कलेवर वागवतो कोण? भगवान शिव. आणि विष्णू सुद्धा आजही शत्रूचाच कलेवर वागवतो. सारखेपणा आहे बरं दोघांचा. मला सांगा, ब्रह्मदेवाचे वेद शंकासुराने चोरून नेले. देवाने मत्स्य अवतार धारण केला, शंकासुराला मारलं आणि वेद घेऊन आले, बरोबर? पण त्या शंकासुराचं कलेवर म्हणजे शरीर आजही भगवान वागवतात की नाही? पांचजन्य शंख. तो कोण आहे? अहो, ते शंकासुराचं शरीर आहे, म्हणजे शत्रूचं शरीर आजही विष्णू वागवतो. 2 नंबर, आता शिवाकडे चला. भगवान शिवाची आवडती नगरी राजधानी म्हणजे वाराणसी, म्हणजे काशी. काशीचा विरह भगवान शिवाला दादा होत नाही. पण एकदा घडलंय काय, गजासूर नावाचा दैत्य आणि या गजासुराने काशीवरती आक्रमण केलं. भगवान शिवाला राग आला. भगवान शिवाने आपल्या त्रिशूळावरती गजासुराला वरती नेला. तेव्हा गजासूर हसू लागला. अरे म्हणजे तू मरतोय आणि हसतोय. म्हणजे शिवा, विजय तुझा की माझा? शिव म्हणे माझा. तू मरणार आहे, मी मारणार आहे. नाही म्हटले. मला सांग, व्यक्ती श्रेष्ठ का पद श्रेष्ठ? व्यक्तीपेक्षा पद श्रेष्ठ. पद श्रेष्ठ का मुकुट श्रेष्ठ? मुकुट श्रेष्ठ. मुकुट श्रेष्ठ का छत्र श्रेष्ठ? तर मुकुटाच्या वरती असलेले छत्र श्रेष्ठ आहे. मग भगवान, तू या काशीचा नगरीचा राजा आहे आणि मी तुझ्या डोक्यावर आता छत्र आहे, मग माझा विजय. आता बोळ बरं बाबा म्हटले, तुझा काय इच्छा आहे? म्हणजे काही नको, मी आता मरणार आहे, पण माझ्या पूर्ण अवयवाचा वापर केला पाहिजे. शिव म्हटले तथास्तु. मग गजासूर मेला. मग इकडे पार्वती मातेने मानस पुत्र जो तयार केला, भगवान शिवाने जेव्हा त्याचं शिर उडवलं आणि त्या मानस पुत्राला जे शिर जोडलं ते गजासुराचं. कुणाचं जोडलं? म्हणून त्याचं नाव आहे गजानन. काय नाव पडलं? गजानन. मग आता त्या गजासुराचं चमडं काढलं ना हो, कातडी काढली. मग ती कातडी भगवान शिवाने आजही परिधान केलेले, म्हणून तर आम्ही म्हणतो की नाही, गजचर्म गजचर्म व्याघ्रंबर, समजून घ्या, सिस्टमला सगळ्यातले आवाज आलेले आहे बरं का. जिकडे जाईल तिकडे तुम्ही तुमच्या स्वरात गा, आमच्या जीवात मी माझ्या स्वरात गाईल. विठाला विठाला. हो हो, त्या गजासुराचा चर्म आजही भगवान शिव कमरेला परिधान करतात की नाही? म्हणजे हाही शत्रूचं शरीर वापरतो आणि तोही वापरतो, आहे का नाही सारखेपणा? परत सांगतो, विष्णूही गळ्यामध्ये प्रीतीचं प्रेमाचं प्रतीक वागवतो आणि भगवान शिवही गळ्यामध्ये प्रेमाचं प्रीतीचं प्रतीक वागवतो. मला सांगा, रुंदेसाठी स्मशानात बसला, रुंदेने चित्तेत उडी टाकली, भस्म झाली, पण त्या जागेवरती काय उगलं? तुळस. बरोबर आहे? काय उगलं? तुळस. तीच तुळस, तीच तुळशी आजही भगवान आपल्या गळ्यामध्ये परिधान करतात. अति प्रिय आवडे तुळशी बुक्का किंवा तुळशी हार गळा कासे पितांबर. कोणता हार आहे? तुळशीचा. हे प्रेमाचं, वृंदेच्या प्रेमाचं प्रतीक आहे. विठाला. आता भगवान शिवाचं बी ऐकावं लागलं, यांचं ऐकलं तसं. हा, एकदा नारद महर्षी कैलासात गेले. पार्वती मातेने विचारलं, म्हटले प्रभू जरा आमच्याकडे येणं जाणं कमी केलं. म्हणे आई साहेब, संसारिक लोक खरं बोलत नाही, त्यामुळे आपण कुठं जात नाही. ते म्हटले बाबा आमचं तसलं काही नाही. म्हणे आई तुम्ही लय भोळे आहे. म्हणे काय? तू शिवाच्या गळ्यामध्ये जी रुंड माळा आहे ती कसली आहे तुम्हाला सांगितली का? पार्वतीने अगदी तुम्ही बोलता खरंय, आता नारदानं सांगावर कोणाला पटू नये, आहे की नाही? अहो पटलं. आणि पार्वती माता रुसली. आता देवपत्न्या राजांच्या राण्या या जर रुसल्या तर त्याच्यासाठी स्पेशल घर होते. त्याला काय म्हणायचे? क्रोध भवन, शोक भवन. कारण ऐका, सुवासिनी माऊलीने काही कारण नसताना घरामध्ये डोळ्या वाटे अश्रू गाळू नये. विठाला. हो. आणि पुरुषाने घरामध्ये भांडण करू नये, क्रोधाने बोलू नये आणि कुणाला शाप देऊ नये. विठाला.
हो.